तर मित्रांनो, चालू आहे बघा असं मस्त पैकी आता देवदेव चालू आहे बघा. जाचाल बरं का दमान, सुरळीत हो द्या, गडबड करू नका. नाही पाय घसरला म्हणजे पुन्हा इथं पवाय एकाला बिन येत नाही.
ते आणले तिने पंचपाळ.
मला येऊन का करायचंय? हिरीत बघू नको बरं का, ओढून घेते तिकडं.
काय पाणी आहे आणि काय कसं म्हणावं?
आ? नाही होला सोडतो ह्यात.
कमी होऊ देत नाही बा, सोडतो त्यात पाणी असं उपसलं का सोडतो.
आका टाकला का दही भात? चांगलं होती म्हणली का? हा.
एवढंच पाणी राहू दे म्हणली का? होय गं? उन्हाळा पावसाळा एवढंच पाणी राहू दे म्हणली.
पाणी कमी पडत नाही त्याच्या आईला. एक कमी पडलं तर अजून एक हिर हाणू. पाणी काय, पाणी कमी पडलं हिर हाणाय एक नाही ह्याच्या आईला. पाईपलाईन करायची तळ्यातनं पलीकडे तकडी एक हिर हाणायची, रगील झार नुसती. काय कमी पडत नाही किती बिन वर्षाला एक हिर हाणली तरी कमी पडत नाही ना का ग?
इकडे तोंड करायचं असं दगड.
आगा असू दे, काय त्याच्या आईला त्याच्या दगडात देव असते.
तिकडून आलं का तसंच तिथं नारळ हे महिन्या महिन्याला वाढवायला तिने तिकडं तोंड केले घरात.
इकडं इकडं ध्यान का केलंय? घराकडे आपलं ध्यान राहते ग, घराकडे ध्यान असलं पाहिजे महत्वाचं.
लावू दे की सगळे. लावा. काशी करडी सोडाय आमच्याकडे कुठली ग बाया. हिरीचं तळ्याला वरनं बघितलं तर खाली पाणी दिसत नाही. असल्या हिरी आहेत आमच्याकडे.
नंदा का दमान बर का ना दहाव्यात अडकशील. सासूलनी आमच्या सांभाळून.
आडोशाला आहे का इकडून वारं लागलं. आली की बाहेर आता.
पाहुणा, उद्या सकाळी पवायला यायचं. इंदोरला हाय का असं पवाय? हाय काय? सगळं गाव पावलेलं त्यात. अय काकू, काय बरी हरवाळे जाग, दोन दोन सोना असून.
काकू काय ताट पर्यंत चालू नसते त्याच्या आईला. थाट चालली पाहिजे काकू, पर काकू आरी आली आता. होय काकू, आरी आली काय का म्हणणार तू?
त्यांची ती सोडते ती.
काय?
ते करडे. पडशील बघ दमानी या.
<laughs> कसा कसा ठेका धरत आलाय.
तेच म्हणलं पडशील मोर बघून ये.
लगा आबा सुद्धा अजून लगा थाट चालतोय लगा, पर तू घायला आला लगा.
खायला आलाय पण तिकडल्या फाट्याला तेवढा कशा तुझ्या बसून जातो ग? तू कधी जात पडतोय माझ्या डोक्यातच होतं.
<laughs>
येत एखादं येत असलं तर ज्ञान द्यावं जरा दुसऱ्याला. तिकडल्या फाट्यावर कशाच ठेवतो या.
वर का संभाजी, संभाजी बूट काढून घे खाली, बूट काढून खाली. सासरा घायला आलाय आधीच ती.
घर सासरा इथं इथं दिसायला का?
तवा बी मनका मोडून घेतला कुठं जांभळीवरनं.
लगा तुझं नशीब लय चांगलं आहे बरं का. संजू नशीब चांगला आहे म्हणून संजू प्रति वेळा गाडीवर पडतोय, झाडावर पडतोय, बरोबर वाचतोय याचं. संजू काय या धरतीवर जायला झालाय. होय होय. अरे ते का रिंग तेवढी मारा, हे बघ की रिंग मारणार कोण असला तर.
संख्या मारते.
त्याला सांगितलं होतं एकदा, सासर पाटील दमान नाही एकाला धरून दोघं पण जात चाल. झोपा जरा व्हायचं खाली. शबास, लागली परडी आता सगळ्या हिरीला येड काढते, भूत केत येत नाही ते बघा आता इकडे फिरकत नाही ते, अजिबात फिरकत नाही तिकडे तसलं काय.
कशाला फिराकतंय तेव्हा? त्याला ढकललं असतं की जरा पलीकडे.
कशाला टाकलं आता? आता येड काढते सगळ्या हिरीनं.
त्याचं काय नाही.
काय पाहुणं पाहुणं लय दमान निरीक्षण करता हिरीचं.
काय ना बरं, निवांत. कसा गाडीवर कसा पडला?
पाहुणं खावा नारळ जरा. हा हा ना,
शिवाजी ते दुकान नाही ते हैदराबादला.
इकडे इकडे माव जागेला हे तर बसा ना तिकडे, हे हे देखाल कशाला बसताय
इकडं तोंड करायला येत नाही ते राखतं.
मग? हे
इथं आत्या ह्या माऊ जागेला
इथं इथं बसा आणि इकडं तोंड करा.
गेला दुकानला ते त्याला लागलंय का?
इथं बसा
नाही इकडे बसा.
बसा वळीना माऊ.
आणि इकडं तोंड करा तलीकडं काय होत नाही त्याला.
दोघं पडलाय
ती चालवायला होता ना.
बर.
आपण चालवायला श्रम कशाला तरी म्हणतोय बरं का.
सात सात हे फी पडत नाही, सात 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 नेते या. जेवढी घरात लेकरं आहे तेवढी सगळी नेते, खांद्यावर सुद्धा बसवून नेते या.
मधोमध गाडी होती, त्यानं कडून काय केलं, त्याला काय झालं कोण कडाला नेली गाडी.
केलं होतं का?
शिंदी बिंदी मारली असेल आता ती पेत नाही म्हणते.
जेवल्यावर कपडे आणला
काय करते की पाहुणे पाहुणा.
त्यांनाच म्हणते की मग वर येऊन करा की.
तात्या ती करते ती बाय. ए पण पुन्हा येतो इकडे.
काय त्याला घेतलं शास्त्र मग त्याला काय.
बसा की इकडं. अशाला काकू इकडे वर येऊन बसा.
आणि इकडे माझ्याकडे.
देव मानलेल्याला हळद कुंकू कोणी लावले तिकडं निवड तिकडं वे.
काकू वागरे तुमच्या पाशी आहे ना?
असू दे काको, काय दे देवाय चव.
तुझ्या कोणी बसला तर गोलाल भंडार लावला आणि इकडे निवद आणि उदबत्ती लावली तू आणि त्याची.
ते काय तू का खातोय का काय
काय त्याला असतंय.
चला काकू तिकडे बसा. मी उठवते बसते चला.
ए बाया.
ए, पडल.
मोडायचं की त्यांना.
पडल तिला जाऊ जरा.
ए, इथं नाही मला
आयर करायचे खालीच आहे का?
इथं आला जेवायला.
हं, हं. अ, सोन्या इकडे ये. पाहुण्याला ना मोड,
ना मोडून आयर देते.
पाहुण्याला ना मोड, चल.
तुम्हाला अन्न वाढणार आहे तर ती.
नाही ना, अण्णाला मोड दे की आधी.
संजू भाऊला वाडा. तो काय त्यांचं पाळ. नारळाच्या पिशवीत टाकलं.
नवा नवा बायको दिली तिथे.
आली का नाही? आज आमचं जनावर मरले उठाय. कोण नाही घरी, मला निवत करा म्हणून आणली इथं. कोण आला काय आलं?
तर इथं तर दोन हजार.
हॅलो. नाही, तू कुठं आहे?
बसते बसते बसते.
आताशी बाया बसले.
कापड कुठं आहे तिथे?
सोन्या.
आणि त्या पोरीला फ्राकीला द्या आता 500 रुपये.
अहो कशाला एवढा गुलाल टाकला? कपड्या गुलाल तर टाकते ती का हो? हा?
टोपीला लावते ते कुंकू, टोपीला.
कुंकू लावायचं.
त्यांना दिसलं नाही काय?
सोन्या, कोणाकडे तर पोळी आणावं लागतं.
कुंकूच लावते ते.
ए, द्या बाई तिला. इकडं
राम राम.
आणि ते तात्याकडे
नोट हाय हाय, नोट जाऊ देत नाही कुठं.
अण्णा, ते बी कपडे, हे बी कपडे द्या हातात त्यांच्यात.
कापाड इकडे तकडे गेलं तर चालेल, पण नोट घेत जाता का म्हणून.
नोट तेवढे जाऊन देऊ नको म्हणजे झालं.
नोट नोट आयुष्य या. राम राम. त्यात नोट नाही का?
सोन्या, इकडे.
त्यात नोट नाही. आयला, मी म्हणलं, नोट तेवढी द्या म्हणजे झाली.
किचन कट्या पोळ्या त्यातल्या नुसतं.
नोटवलंय ध्यान आहे जावायचं, काय कळना झालं रे.
राम राम. अहो, नोट ध्यानच पाहिजे हो पाहुणं.
हा.
तुम्ही काय नोट नोटा देणार झाला नोट.
धरा पाहुणं.
नोट नोट कुठं आहे म्हणते तू?
राम राम. आला असं त्या कोणाचं नुसतं राम राम करू आपण.
आवा, ती वहिनीला द्यायचंय ते.
असं आहे बरं असं.
हा, हे.
वगरीन मावशी.
हा, ही हा इकडे नोट आहे का चापचा त्यात जरा. राम राम. पाहुणं नोट बीट घालाय राव एकाच पिशवीत त्या.
हा,
आम्हाला पण बघू द्या सोनं चांदीची नोट जरा.
त्याला थ्री पीसची लाईट असून का बरं ते हे केलंय?
थ्री पीस आहे, टू पीस आहे, सगळं आहे.
सगळं आहे, सगळं आहे. टू पीस आहे, थ्री पीस आहे.
हा, लगा भनीची राहिली मागे लागा.
घ्यायची तशीच.
ते आता हातात ते हाय अशीच ते.
कुठं सगळं विस्कटत बसताय?
असं त्याला काय असतंय पिशवी. राम राम. आता कशाला गडी घालाय पुन्हा अगं कुठं तर निठून थटून जायला येतंय आता अर्ध्या तासात.
पुण्याच्याला अशानं आणले तुम्ही एक कपडे घाल.
ओ, हे कपडे घाला आता, हे अण्णाने घेतलेले. घाला.
घाला घाला, कपडे घाला ते.
पॅन्ट येऊनच पॅन्ट घाला आणि शर्ट काढून तेवढा शर्ट घाला.
बरं थांबा, नोट ठेवू द्या मला तेवढी.
हा, नोट तेवढी खिशात ठेव. नोटवलंय ध्यान आहे तुझं. नोट तेवढी खिशात ठेव.
आयला कशाला कपडे भरवायला उभे कामा एवढे चांगल्या कपडे.
बरं राहू दे.
हा, काय असतंय त्यात?
राहू दे, राहू दे.
ए, राहू द्या, गडी घाला येत नाही पण बायका.
अंगावची नवी जायची.
ए राहू जावाय, राहू दे, पुणे नंतर घाला.
रोज. असू द्या.
काय ग हा.
मित्रांनो, बरं आहे का नाही सकाळी?
सगळं आहे मस्त, व्यवस्थित झालं कार्यक्रम.
आपल्याला कपड्यापेक्षा नोट कशाला आली ह्याचा लय आनंद झाला.
हा.
सासून नोट दिली आपल्याला, पैसा खेळता चालू झाला आपला.
खेळता चालू झाला.
नोट काय कमी पडत नाही. वाडा वाडा पोळ्या बिळ्या दणकून वाडा.
किती झाली? एक, दोन,
सात झाले ते, सात तर बसवा नाही मग नऊ तर बसवा.
8 आणि 9, दोनच ताट आहे ती, आपण मागं राहील.
मग दोन बसवा घ्या.
म्हणजे तुम्ही
भाऊ.
आम्ही त्या लवकर आल्या, तुम्ही सांगा आता उशीर आला.
सात तरी झाले ते झालं बाबा, बागलं सात जण झाले.
ए बसा, आम्ही वाढतो. बसा सगळे, आम्ही वाढतो इथं. ए बसा, ए बसा, आम्ही हाय.
वाढता का? बसते मग मी. ताट काढते ते, ती त्यात कशात तर त्यांना हे ठेवा त्यांची पोळी आणि ते ताट घ्यायचं.
घे मग दुसरं एक ताट.
वाटे आहे का?
वाट्या सगळ्यांना दिलं त्या का? आहे त्या मस्त वाटे
आजीच्या भातात आमटी का त्यात घेतली मी घेतली.
घ्या. इथं बस बसते ना.
घे की.
बस पण मग सकाळ धरणं बकेल्याची बस.
भुके जायचं नाही, मागच थांबणार होते धाव होते तेव्हा.
नाही नाही, बस बस.
मी येऊ का घेऊन आधी? नाही, सोन्याला आणायला होती.
आणतंय सोन्या पाहुणा गुळून तेवढे आणा. चांगलं कार्य करा म्हणजे लगीन पुन्हा झपाट्याने लवकर होतंय.
का तुमचीच लेख देत आहे? आ? पाहुणा लय म्हणताय करून तवा.
त्यातली वाटी आण तुला.
त्यात गळून ये आणि तेवढी पातेला हाय किचन कट्यावर.
पुन्हा मी वाटी कोणाला कमी पडत असते तर.
हो, इथं एक डबा आहे, भात काढ, डबा घेऊ कोणाला लागत असलं.
नाही पडत. नाही हाय.
इकडं होता. तू जेव्हा बसा देवाऱ्यावर निवत दाखवून तुळशीला निवत ठेवून मग जेव्हा बस की तू देवाऱ्यावर.
येऊ का घरी? मग इथं 11 होत नाहीत सवास नाही जेवायचं हेच नाही. पुन्हा ठेवते की ते देवाचं काय आपलं.
किती 10 झाले तर चालते त्याला काय.
नाही नाही, जीव तिला खाऊ दे दोन घास खाते ना.
हा जेव आता. ताईला कुठं बसू दे? पूजा आहे आम्ही असं बसलं चालतंय का?
पूजा आहे की घरी? जाऊ ना निवत घरी जाई.
पूनम, तेवढा निवत साईडलाच काढून ठेव, तिथं लावा.
हा? ठेवलाय की इथं.
बरं जेवा जेवा.
इथं बसत आहे.
मला येत नसतं सगळं भात ठेवायचं.
हे तुमचं ताट आहे, हे माझं आहे.
हे पण मी इकडं.
अगं या जागे दाखवून निवत अगं पळत जाऊन.
अरे पूजेला सांगे.
नाही मग तिला सांगायचं.
कशाला दाखवायचं?
सगळ्या बायका बसले बऱ्या हळद कुंकू लाव सगळ्या बाया.
ताट वाढून ठेवलं म्हणजे काय नसतं, परत बसली चालतं.
हा द्या काकडं याचं निवत दाखवून असं काय तर जुगाड लावा जावा.
हे बी घेऊ नका पोळ्या द्यायचं.
नको पोळ्या बाद झालं.
पोळ्या बाद झाल्या. भिजून पापड आणू का?